Bhaskar Jadhav त्यांनी असं वक्तव्य केलंय की दोघं बंधू एकत्र आले तर अं, आगामी महानगरपालिकेमध्ये चोपन्न टक्के मतं या दोन्ही भावांना मिळतील, अशा पद्धतीचा सर्वे झालाय, त्यामुळे भाजप कुठेतरी घाबरलं.
मला काय माहिती नाही. काय त्यांचं मत आहे, भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि ते तुम्ही म्हणता ते उद्धवजी आणि राज हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही. तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. अर्थात दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलं सुद्धा बळ वाढतं नाही. आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही, परंतु ते सगळं होणार आहे का?
सर्वेवर
या सगळ्या ज्या असं व्हावं अशा ज्याला म्हणजे विशफुल थिंकिंग म्हणतात ना, म्हणजे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
सर्वेवरती काय सांगाल? सर्वे त्यांनी सर्वे.
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही, आणि त्याचा सर्वे आहे.